श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती सुझुकी बलेनो या गाडीच्या सिग्मा मॉडेलविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहे. मित्रांनो, आपण यामध्ये गाडीची ऑन रोड किंमत म्हणजेच गाडीची कॅश किंमत काय असेल आणि गाडीवरती कमीत कमी डाऊन पेमेंट करून महिन्याला ई एम आय किती येईल हे देखील पाहणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. या गाडीमध्ये तुम्हाला अकराशे सत्त्याण्णव सी सीचे पेट्रोल इंजन पाहायला मिळते, जे की तुम्हाला अठ्ठ्याऐंशी बी एच पीची पॉवर आणि एकशे तेरा न्यूटन मीटर टॉर्क एवढी पॉवर देते. गाडीमध्ये तुम्हाला मॅन्युअल आणि ॲटोमॅटिक असे दोन्ही गिअरबॉक्स पाहायला मिळतात. ही गाडी तुम्हाला सी एन जी ऑप्शनमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. या गाडीचा तुम्हाला पेट्रोलमध्ये वीस ते पंचवीसचा मायलेज मिळतो, तर सी एन जीमध्ये तीस ते बत्तीसचा मायलेज मिळतो असे कंपनी सांगते. मित्रांनो, गाडीमध्ये तुम्हाला सेफ्टीच्या दृष्टीने सहा एअरबॅग पाहायला मिळतात. तसेच A B S, E B D, reverse parking sensor आणि सीट बेल्ट या सुविधा देखील पाहायला मिळतात. या गाडीमध्ये मित्रांनो, लागणारे R T O, G S T, FASTag, insurance, T C S charges हे सर्व चार्जेस आणि टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत काय असेल आणि गाडीवरती कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर महिन्याला ई एम आय किती येईल हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपण जी किंमत पाहत आहे ती पुणे या ठिकाणची पाहत आहे. चला तर मग गाडीच्या किमतीविषयी सर्वात आधी माहिती जाणून घेऊया. या गाडीची एक्स शोरूम प्राईज आहे सहा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये एवढी. तुम्हाला गाडीवरती आर टी ओ चार्जेस लागेल चौऱ्याहत्तर हजार रुपये आणि इन्शुरन्स चार्जेस लागेल सदोतीस हजार पाचशे साठ रुपये एवढा. हे चार्जेस व टॅक्सेस ॲड करून या गाडीची ऑन रोड किंमत येते सात लाख पंच्याऐंशी हजार सातशे रुपये. आता आपण डाऊन पेमेंटविषयी व ई एम आयविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, जर तुम्ही तीन लाख रुपये डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते चार लाख पंच्याऐंशी हजार सातशे रुपये. यावरती तुम्हाला कमीत कमी रेट ऑफ इंटरेस्ट लागतो नऊ पॉईंट आठ पर्सेंटेज एवढा. यामध्ये आपण तीन प्लॅन पाहणार आहे, पाच वर्षासाठी ई एम आय, सहा वर्षासाठी आणि सात वर्षासाठी. जर तुम्ही पाच वर्षासाठी ई एम आय घेतला तर महिन्याला ई एम आय तो दहा हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये प्रति महिना एवढा. जर सहा वर्षासाठी ई एम आय घेतला तर महिन्याला ई एम आय तो आठ हजार नऊशे एकोणपन्नास रुपये प्रति महिना एवढा आणि जर सात वर्षासाठी ई एम आय घेतला तर महिन्याला ई एम आय तो आठ हजार तेरा रुपये प्रति महिना एवढा. तर मित्रांनो, ही होती मारुती सुझुकी बलेनो या गाडीच्या सिग्मा मॉडेलविषयी संपूर्ण माहिती. तुम्हाला अजून कोणत्या गाडीविषयी व कोणत्या मॉडेलविषयी व किती डाऊन पेमेंटवरती माहिती हवी आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्यावर व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करू. तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.